सातपूर श्रमिक नगर येथील गणेश कॉलनी परिसरात काल रात्री 40 वर्षीय मोहन मधुकर थोरात यांच्यावर 7 ते 8 युवकांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर इजा झाली असून सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार थोरात रात्री घरी असताना काही युवकांनी त्यांना शिवीगाळ करून घराबाहेर बोलावले. त्यानंतर त्यांच्या खिशातील सुमारे 15,000 रुपये रोख जबरदस्तीने काढून घेतले. विरोध केल्यावर त्यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. थोरात यांनी पोटावरील वार हाताने अडवला, त्यामुळे हाताला खोल जखम झाली आहे. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की सदर युवक मागील काही दिवसांपासून परिसरात गांजा आणि दारूच्या नशेत वावरत असून नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या परिसरात वारंवार गुन्हेगारी प्रकार घडत असल्याने रहिवासी भयभीत झाले आहे. घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी या भागात तात्काळ पोलीस चौकी स्थापन करण्याची जोरदार मागणी केली आहे.
म्हणून दोन जणांना तिथं त्यांनी मारलं होतं. दोन तीन जणांना त्यांनी कंप्लेंट केली का नाही केली मला नाही माहिती, पण मला जे आता चाकूचा हल्ला केला त्यांनी, तर मी म्हणून मी पोलीस कंप्लेंट केली. आता पोलिसांचं हेच आहे का त्यांचा शोध करून त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा, कायदेशीर केलं पाहिजे. हीच माझी सातपूर पोलीस स्टेशनकडून मागणी आहे.
किती दिवसापासून त्रास आहे?
हे 5-7 दिवसापासून चालू आहे त्यांचं. कारण मला 5-7 दिवसापासून आढळलं म्हणून मी आपण बोलू शकतो. ते त्याच्या आधी असेल तर काही सांगता येत नाही, पण त्यांचं तर लई साथी चाललंय. ते 5, 8, 5, 7, 9 जण जे राहते आणि फुल दारू बिरू गांजा बिंजा पेलं असतं ते पोरं, तर त्यांना काही भान नसतो तो का पुढचे कोणी काय नाही. 3-4 दिवस झाले मागच्या फ्लॅटमध्ये त्याच्याकडं बांधकाम चालू आहे तिथं फक्त, तर तिथं तिथे येऊन ते पेन पिऊन खाऊन पूर्ण रात्रभर ते शिवागाळ करत राहते. आता 4-5 दिवसापासून त्यांचं तेच नाटक चालू आहे. तर त्यांना लोकांना ते त्यांना कोणी कोणी काही बोललं नाही, पण आपल्या काल त्यांनी डायरेक्ट आपल्या घरापाशी येऊन शिवागाळ काळ घेतली. त्याच्यामुळे मी त्यांना बोललो तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावर मारहाण केली त्यांनी.
आपला सातपूर पोलिसांकडून काय मागणी आहे?
काहीच नाही, लवकरच्या लवकर त्यांना अटक करणं आणि मला न्याय करून न्याय मिळवून देणं. राहणार गार्गेश्वर नगर गणेश कॉलनीमध्ये, रो हाऊस नंबर माझा 35 आहे. तिथं आम्ही रात्री जेवण करायला बसत होतो, माझी वाईफ आणि मी. ते पोरं बाहेर येऊन गेटपाशी येऊन शिवागाळ करत होते. तर ते फार बाहेर येऊन मला शिवेगाळ करत होते, म्हणजे बाहेरपाशी त्यांनी बाहेर बोलवलं मला. बाहेर बोलून त्यांनी एकाने मागच्या साईडने वीट मारले माझ्या डोक्यामध्ये आणि एकाने चाकू काढला आणि चाकू पोटात मारत होता तो, तर मी हातमध्ये घेतला, त्याच्यामुळे माझ्या हाताला लागला. आणि बाकी 4-5 जण होते, त्यांनी विटाने भरपूर मला वीट मारून म्हणजे फेकून फेकून मारलं. आणि त्यांचा आणि माझा काही संबंध नाही किंवा आमच्याही कधी काही भांडणं नाही आणि त्यांना आम्ही कधी बघितलं पण नाही, काहीच नाही. आणि तिथं त्यांनी त्यांचं 4-5 झाले केसेस त्यांच्या. आता हे माझ्या वाटतं 700-500 सव्वा असं मी त्यांनी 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 मला मारलं. त्या गल्लीमध्ये त्यांचे लई हे चालू आहे, इथं काळ चालू आहे. पण आमचा काही संबंध नसताना सुद्धा त्यांनी मारलं, पण काही कारण काही अजून नाही समजलं. म्हणजे पोरं अजूनसुद्धा फर आहेत ना, पोलिसांनी सापडलं नाही, काही नाही, कोणीच नाही.
कुठले ते त्याच एरियात आहे का?
त्या एरियातले काही माहीत नाही मला.
ही घटना कधी झाली नेमकी?
रात्री 8 वाजता.
आणि कुठल्या एरियात?
अशोकनगर मागच्या साईडला गणेश कॉलनीमध्ये.
तुमचं नाव काय म्हटले?
मोहन मधुकर थोरात.
तुम्ही काय करता?
मी काम करतो, फॅब्रिकेशनचं काम होतं माझं. मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
आणि ते मुलं नेहमी असतात का त्या ठिकाणी?
हो, तिथं ते 4-5 दिवसापासून त्यांचं नेहमी चालू आहे तिथं. पण आपण मी कधी 8:30ला घरातून 7ला निघाल्याच्या नंतर संध्याकाळी 8-9 वाजता येतो मी घरी.
ते काय तिथं मद्यपान करता का?
हा, दोघं मग तिथं त्यांचं चालू राहतं, गांजा वगैरे पिणं, दारू पिणं.
पोलिसांची
माझी रोख रक्कम पण खिशात मी साईटून आणली होती, 15,000 रुपये पण गेले त्यांनी, खिशातच होते ते.
किती मुलं होतं टोटल?
ते 7 ते 8 जण होते ते आणि मी एकटाच होतो.
आले तेव्हा त्यांना मारहाण झाली होती त्यांच्या राहत्या घरी. ते त्यांना डोक्याला, हाताला आणि बऱ्याच ठिकाणी मुक्का मार वगैरे लागलं होतं. तर आलं पेशंट, आपण त्यांना टाके वगैरे टाकलेले आहे. आता पेशंटची कंडिशन स्टेबल आहे पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी.
आणि जास्त काय गंभीर वगैरे?
सध्या तर पेशंट स्टेबल आहे आपलं, ठीक आहे. डोक्याला वगैरे मार लागला म्हणून आपण त्यांना ICUमध्ये ऑब्झर्वेशन ठेवलं. काही चक्कर वगैरे, फीट वगैरे काही येते का मार लागल्यामुळे, ते सर्व गोष्टी बघण्यासाठी. पण तसं तर काही प्रकार अजून घडलं नाही. तर पेशंट आपलं व्यवस्थित आहे सध्या.
सदर काही MLC वगैरे आपण कळवली का कुठे काय?
हो, MLC वगैरे आपल्या आल्यापासूनच आपण लगेच इन्फॉर्म करून टाकतो. पेशंट स्टेबल केल्यानंतर ते आपले काल रात्रीच MLC वगैरे सगळं कळवली आहे.
कुठे कळवली नेमकी MLC?
जे आपलं जे पोलीस ठाणे जे हद्द येतो, Satpur police station.
काय नाव तुमचं?
Doctor Govind Yadav.
Doctor Govind Yadav.
Yadav. हो.
Bhramar प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.